नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका मस्त झणझणीत रेसिपीसोबत. तर आज आपण mod alelya matkichi rassa bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत आणि सोबतच मटकीला मोड कसे आणायचे म्हणजेच कडधान्यांना कुठल्याही मोड कसे आणायचे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बाहेर मस्त पावसाचं वातावरण आहे आणि सोबतच मी भजी देखील करणार आहे खाण्यासाठी. तर अशी तर्रीदार अशी matkichi rassa bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोतच, पण त्या अगोदर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या इथे ज्वारीची भाकरी, भजी थोडीशी कांदा भजी आणि लोणचं, थोडासा गूळ आणि मस्त असा पेज झालेला आहे. चला सुरुवात करूयात. तर या इथे पहिल्यांदा आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मी खोबऱ्याचे छोटे छोटे स्लाइस करून घेतलेत, भाजलेले शेंगदाणे घेतलेत, तरी पण आपल्याला पुन्हा भाजून घ्यायचे आहेत, लसूण आणि थोडंसं आलं घेतलं आहे. तर पहिल्यांदा गॅसवरती कढई ठेवली, कढई तापली की त्यामध्ये शेंगदाणे जे आहेत ते पुन्हा एकदा थोडेसे आपण भाजून घेऊयात आणि त्यामध्येच आपण खोबरं देखील भाजून घेणार आहोत. तर प्रत्येकाची कडधान्य बनवायची पद्धत वेगवेगळी असते, तर या पद्धतीने देखील तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर खोबरं पण आपण त्यामध्ये भाजून घेऊयात. तर तुम्ही खोबरं किसून पण घेऊ शकता, म्हणजे छान बारीक वाटलं जातं. तर या पद्धतीने बारीक बारीक स्लाइस केले पातळसर अशा तरी देखील चालेल. तर इथे आलं आणि लसूण देखील मी त्यामध्येच भाजून घेणार आहे. छानपैकी भाजलं गेलं की आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि पाणी न घालता बारीक असं वाटून घ्यायचं. तर काढून घेऊयात आणि थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि नंतरच आपण वाटण वाटून घ्यायचं. तर हे पाहू शकता, पाणी न घालता इथे मी छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तर त्याच कढईमध्ये इथे मी थोडंसं तेल घालते, त्यामध्ये मोहरी घालायची, जिरी घालायची. जिरे आणि मोहरी छान फुलली की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर कांदा घालून घेऊयात. कांदा देखील आपल्याला यामध्ये तेलामध्ये छानपैकी लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. तर आता यामध्ये आपल्याला परतून झालेल्या कांद्यामध्ये टोमॅटो घालायचा आणि थोडंसं कढीपत्ता देखील घालून घ्यायचा. तर हे पण छानपैकी आपल्याला परतून घ्यायचं. तर परतून झालं की यामध्ये आपल्याला आता मसाले घालायचे. तर इथे मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, पाव चमचा हळद पावडर घातलेली आहे. आता हे छानपैकी यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर मसाले पूर्णपणे तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते देखील यामध्ये परतून घ्यायचं आणि पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत याला छानपैकी परतून घ्यायचं. मिक्स करूयात अगोदर.
तर तेल सुटेपर्यंत परतून घेतलं की यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मोड आलेली मटकी घालायची आहे. तर मोड मटकीला कशी आणायचे, तर काय करायचं, मटकी स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर आपण एक सात ते आठ तासभर पाण्यामध्ये भिजत ठेवायची आणि नंतर भिजत ठेवल्यानंतर पाणी काढायचं, त्याच्यातलं स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं. आणि एका रुमालामध्ये आपण काय करायचं, पूर्णपणे अशी घट्ट बांधून ठेवायची रात्रीची. आणि सकाळी जर पाहिलं तुम्ही तर छान असे मोड आलेले पाहायला मिळतात आपल्याला. तर मी तसंच केलं होतं अगदी आणि अगदी छान असे मोड आलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने मोड आले ते. तर इथे तेल सुटलेलं आहे छानपैकी आणि तुम्हाला मी मटकी दाखवते आता कशा पद्धतीने मोड आले ते. तर हे पाहू शकता किती छान असे एका रात्रीमध्ये मोड आलेत आणि खूप छान वाटतं पाहायला. आणि याची भाजी तर मस्तच होते. आपली गावरान मटकी आहे, बारीक बारीक असते ती गावरान मटकी असते, हे पाहू शकता. आता ही मटकी पण आपल्याला त्यामध्ये वाटणामध्ये घालायचं, मिक्स करायचं आणि पाणी घालून शिजवून घ्यायचं. तर काही काही जण काय करतात, अगोदरच शिजवून घेतात मटकी आणि नंतर आपलं त्याच्यातलं पाणी ओतून काढतात आणि नंतर ते शिजण्यासाठी घालतात पुन्हा एकदा वाटणामध्ये. तर तसं न करता या पद्धतीने करायचं, म्हणजे पूर्णपणे त्याचा अर्क जो आहे तो आपल्या भाजीत उतरला जातो. आता यामध्ये गरम पाणी घालते मी, तर गरजेनुसार पाणी घालून घेऊयात. तर पाणी घातलं की आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कितपत तुम्हाला पातळ हवं आहे किंवा कितपत दाटसर रस्सा हवा आहे कितपत तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. तर इथे चवीनुसार मीठ घालूयात आपण. आणि आता याला झाकण ठेवून चांगलं एक दहा ते बारा मिनटं शिजवून घेऊयात. एक पंधरा मिनिटांनी आपण झाकून काढून पाहिलं आणि रस्सा देखील थोडासा आटलेला आहे आणि आपली मटकी देखील छानपैकी शिजली असणार आहे. आपण चेक करूयात, कारण मटकी शिजायला फारसा वेळ लागत नाही. तर थोडंसं दाबून पाहूयात आपण मटकीचं एक दाणा. हे पाहू शकता छानपैकी आपली मटकी अशी शिजलेली आहे, खूप जास्त अशी गाळ नाही झाली आहे त्याचं. आणि त्यात आपण गॅस बंद करायला काहीच हरकत नाही. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मस्त आता आपण प्लेटिंग करणार आहोत आणि किती छान झाली पाहू शकता. मटकी आलेले कडधान्य आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतात, त्यामुळे जेव्हा थंडी असते या पावसाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही कडधान्याच्या भाज्या अशा क बनवून खाऊ शकता. तर इथं प्लेटिंग करते, त्याबरोबर खाण्यासाठी ज्वारीची भाकरी बनवली आणि बाहेर पावसाचं वातावरण होतं त्यामुळे त्या थोडीशी कांदा भजी बनवली गोल अशी, त्याबरोबर लोणचं आणि एक गुळाचा खडा. तर कसं वाटलं हे कॉम्बिनेशन कमेंट्समध्ये नक्की कळवा. आवडले असेल तर लाईक शेअर नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया असंच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.